उद्या याच लक्ष्मी रस्त्यावरनं विसर्जन मिरवणूक सुरू होती, त्याच्यासाठी तयारी सगळी सुरू आहे. स्वतः सी पी सर आहेत, सगळे रूट मार्च सुरू आहे. सर, काय सांगाल, कसं कसं बंदोबस्त आहे,
उद्या गणेश विसर्जन बंदोबस्तासाठी सर्व नियोजन करण्यात आलेली आहे. सुरळीत सर्व चांगले वातावरणात होईल यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेली आहे. आम्ही आज ते रस्त्याची पाहणी पण करत आहे आणि जे जे काही इश्यूज आहे जर शेवटचे क्षणी असतील तर त्यांना आज निराकरण करण्यात येईल. सगळे बंदोबस्त अत्यंत चोखपणे लावण्यात आले असून सर्व मंडळांचे आणि गणेश भक्तांचे पोलीस दलाला सहकार्य लाभत आहे. मला पूर्ण विश्वास आहे सर्व उत्साहात चांगल्या रीतीने साजरा होईल.
किती बंदोबस्त आहे साधारण?
अंदाजन आठ हजार पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचे बंदोबस्त आहे.
त्या मिरवणुकीला गोंधळ घालणाऱ्यांना काय इशारा द्याल तुम्ही?
कोणताही या काळात काही गैरकायदेशीर कृत्य करण्याची जर कोणी कोणी हे कृत्य केला, अत्यंत कडक कारवाई करण्यासाठी पोलीस दल पूर्णपणे सुसज्ज आहे.
दारू पिऊन असं विसर्जन मी पहिल्यांदा मला आठवतं विसर्जन मिरवणुकीत तुम्ही मंडळांना त्या त्या चौकाचे टायमिंग दिलेले आहे, तर ते कसं कसं नियोजन आहे सगळं?
बरोबर आहे. सर्व जे मानाची आणि महत्त्वाचे मंडळ आहे त्यांना प्रत्येक चौकाची वेळ त्यांनी स्वतःहून आम सहमतीने त्यांनी हे दिलेली आहे आम्हाला आणि त्यांनी हमी दिलेली आहे की त्याचे पूर्णपणे पालन त्यांच्याकडून होणार आहे. त्यामध्ये ते स्वतःहून पुढाकार घेऊन केले असल्यामुळे आणि इतर सर्व मंडळांचे त्याबद्दल एक आम सहमती असल्यामुळे कोणत्याही प्रकारचे या विषयावर अडचण येणार नाही.
ढोल ताशा पथकावाले काही संख्येवरनं काही मतभेद?
ढोल ताशा पथकाची संख्या किंवा पथकांमध्ये सदस्याची संख्या हे आमच्यासाठी महत्त्वपूर्ण नाही आहे. महत्त्व आहे वेळेचे जे दिलेली वेळ आहे त्यामध्ये मं गणेश मंडळ पालन करतील ही आमच्यासाठी महत्त्वाची आहे आणि ते पालन ते मंडळ स्वतः करणार आहे अशी त्यांनी आम्हाला गवाही दिलेली आहे.
तर दरवर्षी मिरवणूक साधारण तीस तासाच्या पुढे जाते, बत्तीस तास चौतीस तास. यंदा ग्रहणामुळे तुमचं टार्गेट किती आहे? कारण मंडळासह सहकार्य करताना
अशा कोणत्याही प्रकारची टार्गेट आम्ही ठेवलेली नाही. मिरवणूक चांगल्या रीतीने व्हायला पाहिजे, गणेश भक्त त्यामध्ये उत्साहात सहभागी व्हायला पाहिजे, गणेश मंडळांना कोणत्याही प्रकारची अडचण यायला नाही पाहिजे, हे आमच्यासाठी प्रमुख उद्दिष्ट आणि टार्गेट आहे.
दोन मंडळामध्ये गॅप पडणार नाही यासाठी आपण काय?
यासाठी आम्ही मंडळांसोबत आमची चर्चा झालेली आहे, ते तसं काही होणार नाही.
हे होते पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार. हे सिंघम मानले जातात, पोलीस खात्यातले खमके आहेत, कोणालाही घाबरत नाही. त्यामुळं निश्चितच यंदाची मिरवणूक ही अगदी शांततेत आणि दिमाखात पार पडेल आणि वेळेत संपेल असं त्यांनी एक मनीषा व्यक्त केली आणि मंडळ सहकार्य करताना दिसतं. बघू आता प्रत्यक्षात नेमकं कसं आणि काय काय नियोजन होतं. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडबोरसह चंद्रकांत मुंदे, झी मीडिया, पुणे, लक्ष्मी रोड.
त्यावर रस्त्याची पाहणी आज करण्यात आली. शेवटचे क्षणी जे काही अडचण वाटल्यास त्यांना आज दूर करण्यात येईल. तसेच पूर्ण बंदोबस्ताचे अधिकारी कर्मचाऱ्यांना पूर्ण एरियाबद्दल त्यांना माहिती असावी, कोणकोणते रूट्स आहे, काय काय इश्यूज आहे, त्या पूर्ण एक पाहण्यासाठी आणि एरिया डॉमिनेशनसाठी आज हे रूट मार्च काढण्यात आला होता. या परिसरात सर्व जे बंदोबस्तवरचे अधिकारी उद्या परवा राहणार आहे त्यांनी सर्व या रूट मार्च मार्चमध्ये तसेच आमची जे स्पेशलाइज्ड युनिट्स आहे, क्यू आर टी असतील, बॉम्ब स्क्वॉड्स असतील, अँटी सबोटाज चेक्स असतील, यांनी पण रूट मार्चमध्ये सहभागी झालेली आहे. आता सर्व बंदोबस्ताचे नियोजन करण्यात आलेली आहे. योग्य आणि कडकरीत्याने बंदोबस्त लावण्यात आलेली आहे. सर्व गणेश मंडळांना आणि गणेश भक्तांचे जे जे काही विषय असते त्याचे निराकरण करण्यात आलेली आहे. यावर्षी आपल्याला माहिती आहे की सर्व मानाची आणि महत्त्वाची मंडळांनी स्वतःची त्यांची टाइम टेबल शेड्यूल त्यांनी दिलेली आहे आणि त्या अनुषंगाने ते वेगवेगळे चौकात ते दिलेली शेड्यूलप्रमाणे पा पास होणार आहे. त्या अनुषंगाने त्यांच्याशी पण चांगली रीत्याने कोऑर्डिनेशन आमचे अधिकारी कर्मचारी यांचे आहे. इतर सर्व लक्ष्मी रोडवर वरून येणारे सर्व मंडल्स तसेच तिलक रोड, कुमठेकर रोड, केलकर मार्ग या सर्व मार्गावरचे मंडळांसोबत वेग एकमताने ती जे पोलिसांकडून जे निर्णय झालेली आहे त्याच्याबद्दल त्यांचे समाधान आहे. आम्ही सर्व गणेश भक्तांचे सोयीसुविधासाठी, सर्व गणेश मंडळांचे पदाधिकाऱ्यांचे सोयीसुविधासाठी, सर्व ढोल ताशा पथकांचे सदस्यांचे सोयीसुविधासाठी पूर्ण पोलीस दल तयार आहे आणि सक्षमरीत्याने त्याबद्दल काम करत आहे. आता कोणताही अप-, आपत्तीजनक घटना करणारे काही क्रिमिनल एलिमेंट्सवर आमची बारीक नजर आहे. कोणताही या परिसरात किंवा शहरात इतर ठिकाणी पण अवैध धंदे किंवा अवैध दारूची विक्री किंवा अवैध काही अँटी सोशल एलिमेंट्स फिरणार नाही यासाठी पण योग्य दखल घेण्यात आलेली आहे. पुणे शहरात आणि या परिसरात दोन्ही ठिकाणी कडक बंदोबस्त लावण्यात आलेली आहे. मला पूर्ण विश्वास आहे की ही पूर्ण गणेश उत्सव आणि ही विसर्जन मिरवणूक चांगल्या रीत्याने उत्सवात पुणे पुणेकर साजरा करतील. यावर्षी राज्य महोत्सव म्हणून गणेश उत्सव आहे, लोकांची उत्साह पण जास्ती आहे, त्या दृष्टिकोनातून प-, योग्य प्रमाणे बंदोबस्त लावण्यात आलेले आहे. तसेच अधिकारी कर्मचारीचे व्यतिरिक्त टेक्नॉलॉजीचे योग्य वापर यावर्षी करण्यात आले येत आहे. मोबाईल सर्व्हिलन्स व्हेकल्स आम्हाला जे नुकतेच नवीन प्राप्त झालेले आहे, तसेच अत्यंत मॉडर्न ड्रोन कॅमेराज किंवा इत्यादी जे काही नवीन सॉफ्टवेअर्स आहे, फेशियल रिकॉग्निशन सॉफ्टवेअर असतील, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असतील, त्या सर्वांचे वापर करून आमचे पोलीस दल पूर्ण क्षमतेने, पूर्ण कार्यक्षमरित्याने काम करत आहे. पूर्ण, अ, शहराची वेगवेगळे ठिकाणीचे लाईव्ह फीड्स आमचे कंट्रोल रूमला उपलब्ध आहे, ते जोडण्यात आलेली आहे, त्याची एक रिहर्सल पण झालेली आहे. मला विश्वास आहे की सगळे हे उत्सव चांगल्या रीत्याने पार पडतील.
Sir, total number of staff किती आहे आणि प्रत्येक मंडळाला तुम्ही एक नोडल ऑफिसर जो दिलाय त्याची ड्युटी काय असणार?
बरोबर आहे. टोटल श-, शहरात अंदाजन आठ हजार पोलीस अधिकारी कर्मचारी, home guards, S R P F companies, bomb disposal squads, Q R Ts, anti sabotage चेकसाठी teams, अशा प्रकारचे सर्व स्पेशलाइज युनिट्स पण या बंदोबस्तामध्ये सहभागी आहे. याचबरोबर आम्ही प्रत्येक मंडळांना नोडल ऑफिसर्स दिलेली आहे. ते नोडल ऑफिसर्स हे मंडळांना त्यांचे जे जिथे आहे तिथून तिलक पुतळा, तिथून बेलबाग चौक किंवा वेगवेगळे ठिकाणी जे सिटी चौकवरून येणारे मंडळचे सिटी चौकचे मार्गी, जे शिवाजी रोडवरून येणारे मंडळ आहे ते शिवाजी रोड मार्गे, जे पुरम चौकवरून येते ते पुरम चौक, असे वेगवेगळे ठिकाणी मंडळांना आम्ही वेगवेगळे स्तराचे अधिकारी किंवा कर्मचारी नोडल म्हणून दिलेली आहे. ते त्यांना पास करून शेवटचे क्षणीपर्यंत त्यांचे विसर्जन होईपर्यंत आणि विसर्जन नंतर परत जाईपर्यंत ते नोडल ऑफिसर्स त्यांच्याशी कोऑर्डिनेट करतील. त्यांना मंडळांचे अधिकारी पदाधिकारीला काही अडचण असतील तर इमिजिएटली त्याचे निराकरण करण्याची त्याची जबाबदारी आहे. ते लोक लोक योग्यरीत्याने शेड्यूल वगैरेचे फॉलो करतील, ती त्या त्याच्यावर पण देखरेख त्यांचे राहील आणि अत्यंत समन्वय आणि अत्यंत चांगले वातावरणात हे आमचे नोडल ऑफिसर्स काम करत आहे. त्याचे एक कम्फर्ट लेवल मंडळांची प्रशासनासोबत, प्रशासनाची मंडळांसोबत झालेली आहे.
सर, महत्वाचा मुद्दा ना, पुण्याची जी मिरवणूक आहे ना, ते दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत चालते. मागच्या वर्षीचा अनुभव आपल्या पाठीशी आहेच. पोलीस खरं तर काय विशेष प्रयत्न करणार की वेळेत हा सगळा मिरवणूक संपावी आणि लवकरात लवकर संपावी?
मिरवणूक लवकरात लवकर संपेल ही आमच्यासाठी प्राधान्याचे विषय नाही आहे. आमच्यासाठी प्राधान्याचे विषय आहे की चांगले वातावरणात उत्साहात सगळे मंडळांना योग्य duration Lakshmi road, Tilak road, Kelkar road, Kumthekar रोडला ला मिळावी आणि चांगल्या वातावरणात उत्साहात सगळे हे सण साजरा होत. काही लवकर संपेल किंवा उशिरा संपेल हे काही विषय आमच्यासाठी नाही आहे.
ढोल पथकांच्या सदस्य संख्येसंबंधात तुम्ही काल तोडगा काढलाय.
ढोल ताशाचे ढोल ताशाची संख्या किंवा ढोल ताशामध्ये सदस्यांची संख्या ही पण आमच्यासाठी प्राधान्याचे विषय नाही आहे. मंडळांनी विशेष करून त्यांचे टाइम शेड्यूल दिलेली आहे, त्या प्रत्येक चौकाला किती वाजता क्रॉस होतील ते त्यांनी दिलेले आहे. जोपर्यंत ते पालन होत असतील तोपर्यंत हे ढोल ताशा वगैरेचे संख्या ते काही विशेष अर्थ त्याचे नसते किंवा विशेष आम्ही त्या विषयावर विशेष लक्ष आमचे राहणार नाही.
गणेश मंडळांना आणि ना- पुणेकरांना काय आवाहन पुणे पोलिसांचं?
सर्व ग पुणेकरांना आमचे तर्फे, आमचे पुणे शहर पोलीस दलांतर्फे गणेश उत्सवाचे हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना आम्ही विश्वास देतो की पुणे शहर पोलीस दल आणि प्रशासन हे त्यांचे सोयीसुविधांसाठी, त्यांचे सुरक्षासाठी, त्याचे वाहतुकीचे नियोजनासाठी पूर्णपणे सुसज्ज आहे. अत्यंत मेहनतीने आम्ही आपल्याला आपण आपल्याला हे उत्साह चांगल्या रीत्याने साजरा करता येईल यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. गणेश मंडळचे सर्व पदाधिकारीला आम्ही हार्दिक धन्यवाद देतो. ते मागचे दहा दिवसात ते अत्यंत चांगल्या रीत्याने सर्व आयोजन केलेली आहे. अत्यंत मेहनतीने त्यांनी किती महिन्यापासून त्यांचे हे आयोजन चालू होता, त्यांचे आम्ही अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि काल त्यांचे विसर्जन मिरवणुकीमध्ये कोणत्याही प्रकारची त्यांना अडचण येणार नाही हे आम्ही त्यांना हमी देतो. काही असल्यास नक्कीच त्याचे निराकरण योग्य वेळी करण्यात येईल. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद, जय हिंद.
Thank you.
Zee चोवीस तास.